नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गोविंदा गोविंदा. जसं की बघायला गेलं तर मागचे ब्लॉग तुम्ही बघितले तर की आपण तिरुपतीमध्ये आहोत आणि हे समोरचं जे दृश्य दिसत आहे तुम्हाला, हे दृश्य आहे तिरुपती रेल्वे स्टेशनचं, जे की या ठिकाणी जे जुनं रेल्वे स्टेशन होतं हे पूर्णपणे पाडण्यात आलं आणि नवीन रेल्वे स्टेशन या ठिकाणी होणार आहे. रेल्वेची नवीन बिल्डिंग, त्यासाठी हे संपूर्ण पाडण्यात आलेलं आहे. आणि आज आपण निघालेलो आहे तिरुपती ते पूर्णा, जी गाडी नंबर 12765 तिरुपती ते अमरावती अशी गाडी आहे. तिचा टाईम इथून 3 वाजून 15 मिनिटाचा आहे आणि सध्या 2:30 वाजलेले. चला पाहूया प्लॅटफॉर्म नंबर कितीवर येते ट्रेन, काय काय नाही मी तुम्हाला सांगेलच. चला गोविंदा गोविंदा. तसं बघायला गेलं तर याआधी पण आपण या ट्रेनचा ब्लॉग बनवलेला आहे, पण बरेच मला वाटते साधारणपणे वर्ष होऊन गेला असेल त्याआधी बनवला होता. आणि पुन्हा एकदा याच ट्रेनचा आपण ब्लॉग बनवत आहे. आणि ही बाजूला तुम्हाला थोडी बिल्डिंग दिसत असेल राहिलेली रेल्वे स्टेशनची, आणखीन पाडायची. गोविंदा गोविंदा. मित्रांनो, आपली ट्रेन या ठिकाणी प्लॅटफॉर्म नंबर 1 वर आलेली आहे. 12765 तिरुपती ते अमरावती. आपलं B2 मध्ये रिझर्वेशन आहे, सीट नंबर 57 58. आणि वैकुंठ एकादशीची पण रेल्वे स्टेशनवर गर्दी आहे चांगली. मित्रांनो, या ठिकाणी वैकुंठ एकादशीची भरपूर गर्दी आहे प्लॅटफॉर्मवर आणि रेल्वे स्टेशनला पण. हे आपला कोच आहे B2.
Superfast special 3 ప్లాట్ఫామ్ పై ఉన్నది. యాత్రిగణ్ కృపయా ధ్యాన్ दें.
चला.
076.
मित्रांनो, आपली ट्रेन जवळपास या ठिकाणी तिरुपती रेल्वे स्टेशन अर्धा तास लेट निघालेली आहे.
मित्रांनो, पोहोचलो आपण आता पाकाला जंक्शनला. या ठिकाणी पाकाला जंक्शनला जुनी जी बिल्डिंग होती, ही बिल्डिंग पूर्णपणे पाडण्यात येत आहे. हे बहुतेक प्लॅटफॉर्म नंबर 2 आणि 3 आहे, त्यावरची ही बिल्डिंग आहे, पाडण्यात येत आहे पूर्णपणे. हे बघा, इकडे JCB वगैरे चालू आहे. आणि ही आपली ट्रेन तिरुपती अमरावती. चला, गाडी आपली निघालेली आहे पाकाला जंक्शनहून. तसं तिरुपतीहून निघताना गाडी तुम्हाला सांगितल्यानुसार गाडी ही जवळपास अर्धा तास लेट निघालेली आहे. काय कारण आहे हे कळालं नाही. चला, बाय बाय करूया पाकाला जंक्शनला. नो, आपण पोहोचलो आहे सध्या अनंतपुरमला आणि आपली गाडी या ठिकाणी 1 मिनिटाचा स्टॉप नंतर आता निघेलच. चला, बसूया आतमध्ये आपण आता.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आपण पोहोचलो आहोत निजामाबाद जंक्शनला. या ठिकाणी बघायला गेलं तर आपली गाडी राईट टाईम आहे. आणि रात्री आपण बघायला गेलं तर अनंतपूरला होतो आणि त्यानंतर आपण जेवण वगैरे करून झोपलो होतो आणि आता डायरेक्ट आपण निजामाबादला उठलो होतो आणि आपली गाडी या ठिकाणी अर्धा तास लेट आहे. चला, करूया निजामाबादला बाय बाय.
Welcome to Maharashtra मित्रांनो. आपण आता पोहोचलो आहे मुदखेड जंक्शनला. हे मुदखेड जंक्शनचं दृश्य आणि आपली गाडी प्लॅटफॉर्म नंबर 1 वर आलेली आणि आपण हे 2-3च्या साईडला आहे. हे दिसत असेल तुम्हाला दृश्य, हे आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आणि 3. हे आहे प्लॅटफॉर्म नंबर 1 मुदखेड जंक्शन. सकाळचे 8 वाजून 15 मिनिटं झालेले आहेत.
सूर्योदय या ठिकाणी झालेला आहे. शांत थंड वातावरण आहे एकदम. तिकडे काही थंडी नव्हती, पण जसं की महाराष्ट्रात सकाळी एंट्री झाली की थंडी सुरू झाली. मित्रांनो, आपली ट्रेन बरोबर या ठिकाणी पोहोचली आहे पूर्णा जंक्शनला. हा ब्लॉग तुम्हाला तिरुपती ते पूर्णा जंक्शनचा कसा वाटला काय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चला मित्रांनो, भेटूया नवीन ब्लॉगमध्येच.